नमस्कार. मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती या अभंगाचं पुढील चरण आज आपण बघूयात. मातेच्या त्यागाचं चिंतन करूयात. आई जेव्हा एका बाळाला जन्म देत असते तेव्हा तिला 43 डेल इतक्या प्रसूती वेदना होतात असं मेडिकल सायन्स सांगतं. आपल्याला समजेल अशा भाषेत जर सांगायचं झालं तर आपल्या शरीरातील 20 हाडे एकत्र मोडल्यानंतर जेवढ्या वेदना होतील तेवढ्या त्या वेदना तीव्र असतात. या प्रसूती वेदना काही काळ सहन करून रक्ताने भिजलेला ओला चिंब चिमुकला बाळाचा देह आपल्या हातात घेते आणि तसाच तो छातीला लावते, तेव्हा ती आई प्रसूती वेदना विसरते. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहायला लागतात. तो आनंद असतो बाळाला पाहण्याचा, त्याला जवळ घेतल्यानंतर स्वतःच्या देहाला झालेला क्षीण विसरण्याचा. या मातृत्वाचं वर्णन करताना जगद्गुरु संत तुकाराम महाराज लिहितात, देह विसरे आपुला जवळी घेता क्षीण गेला. याचा अर्थ असा आहे, बाळाला जवळ घेतले की मातेला आपल्या देहाचा विसर पडतो, तिचा क्षीण भाग नाहीसा होतो. एका पूर्ण देहातून एक पूर्ण शरीर आई निर्माण करते, स्वतःकडे काहीही शिल्लक न ठेवता. बाळाप्रती पूर्ण समर्पण म्हणजे आई. मग ती आई माणसाची असो किंवा प्राण्यांची असू देत. काही प्राणी आपल्या आयुष्यात फक्त एकदाच आई होतात, कारण पुन्हा आई व्हायला त्या जिवंतच राहत नाहीत. एक आहे विंचवीण आई. पिल्लांना जन्म दिल्यानंतर ती त्यांना आपल्या पाठीवर घेते. म्हणजे विंचवाचं बिराड पाठीवर ही म्हण आपण सर्वांनी ऐकलीच असेल. विंचवीण आईकडे निसर्गाने स्तनपानाची सोय केलेली नाहीये. ती पिल्लं भुकेपोटी आपल्या आईलाच कुरतडायला लागतात. शरीरात प्राण असेपर्यंत पिल्लं आईला ओरबाडून खातात. विंचवीण पूर्ण शांत अवस्थेत वेदना सहन करत पिल्लांप्रती पूर्ण समर्पित होते. दुसरी आई आहे ऑक्टोपस आई. खोल समुद्रात राहणारी ऑक्टोपस 80,000 पेक्षा जास्त अंडी देते. अंड्यांची सुरक्षा करण्यासाठी समुद्राच्या तळाशी जाऊन राहते. अंड्यातून पिल्लं बाहेर पडायला अंदाजे 6 महिने लागतात. त्या काळात ती काहीच खात पीत नाही, अतिशय कमजोर होते. केवळ पिल्लांना सुरक्षा देण्यासाठी ती उपाशी राहते. पिल्लं अंड्यातून जन्म घेतात तेव्हा ती आई शेवटची घटका मोजत असते. तिचा तो थकलेला देह पिल्लं बाहेर पडताना बघून आनंदाने प्राण सोडतो. आई म्हणजेच बाळाप्रती तन मन धन समर्पण आहे.
तुकोबरायांनी संतांना आईची उपमा देऊन मातृत्व धन्य केलंय. आयुष्यात लाभलेले साधू संत मार्गदर्शक सुद्धा असत असतात. दीनदुबळ्या भरकटलेल्या लोकांसाठी ते साधना, तपश्चर्या, ध्यानधारणा करून जनसामान्यांना आध्यात्मिक शांती, ज्ञान, चारित्र्य, भक्ती, दया शिकवतात. एक हरणाचं पिल्लू पाण्यात पडतं आणि मगरीच्या तावडीत सापडतं. हरिण आई लांबून ते दृश्य पाहते. मागचा पुढचा काहीही विचार न करता सरळ त्या मगरीच्या तोंडासमोर येते. आपल्या बाळाचं मरण स्वतःवरती ओढून घेते. मगर त्या हरिण रूपी मातेला दाताखाली घेते. पाणी लाले लाल होतं. आपलं पाडस सुखरूप आहे हे पाहत पाहत कायमचे ती हरिण आई डोळे मिटते. आईच्या समर्पणाची, त्यागाची बरोबरी कुणीही करू शकत नाही, म्हणून आईची उपमा सर्वश्रेष्ठ आहे. आईविषयी जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणूनच लिहितात, देह विसरे आपुला, जवळी घेता क्षीण गेला. धन्यवाद.